खरं तर आपण आज गावबैठक आयोजित केलेली आहे. खरं तर घरापासून सुरुवात झाली पाहिजे. तुम्ही मागील पंचवार्षिकमध्ये पाहिलं असेल, माजी आमदार शरददादा सोनवणे पिंपळवंडी गावात गाव बैठक घेऊन परत गाव एक केलं होतं. खरं तर मागील पंचवार्षिकमध्ये पण अमोलदादांसाठी आपण एकत्र या ठिकाणी गाव बैठक घेतली होती. आज त्याचं स्वरूप एका फोनवर खरं तर सर्व मंडळी आली. मी प्रथमतः आमच्या वारुळवाडीची सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आणि नारायणगावची मंडळी या ठिकाणी खरं तर सगळी उपस्थित राहिली. सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. एक हुशार व्यक्तिमत्व म्हणजे अमोलदादा आणि संसद रत्न 3 वेळा त्यांना पुरस्कार मिळाला. एक अभ्यासू असं व्यक्तिमत्व. खरं तर आता सर्व मंडळींनी सांगितले, आपण सर्वच राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आज एक गावाचे एक गावपण आणि एकाने सगळ्यांनी एकमुखाने खरं तर या ठिकाणी पाठिंबा द्यायचा. आणि नाना ज्या पद्धतीने म्हणले का सर्वांनी सगळे नियोजन करा आणि व्यवस्थित सगळ्यांनी जबाबदारी द्या. खरं तर आमची वारुळवाडीची जबाबदारी असेल तरी आमचे सगळेच वारुळवाडीचे ग्रामस्थ या ठिकाणी आहेत. जे नियोजन सूर्यभाऊ असतील, कोणी असतील, आम्हाला ज्या ज्या जबाबदाऱ्या द्या त्या आम्ही पूर्णपणे पार पाडू. आणि खासदार साहेबांना आमच्या वारुळवाडीच्या सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, खरं तर सर्वच ग्रामस्थांच्या वतीने जाहीर असा पाठिंबा या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांना माझा प्रथम नमस्कार. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपल्या गावचे भूमिपुत्र, खरं तर होऊ घातलेली लोकसभा निवडणूक, या निवडणुकीसाठी आपल्या गावचे सुपुत्र डॉक्टर खासदार अमोल कोल्हे, आपल्या सर्वांना माहीतच आहे, मागच्या पंचवार्षिकही आपण ह्याच पद्धतीने एकजुटीने खासदारांसाठी काम केलेलं आहे आणि आता ह्याही निवडणुकीमध्ये वारुळवाडी नारायणगाव एवढाच परिसर संबंधित नसला तर पूर्ण संपूर्ण जुन्नर तालुका खासदारांसोबत आहे. माझे वारुळवाडीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे वारुळवाडीचे विद्यमान सरपंच, जर त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं नसेल तरी त्यांचाही डॉक्टर खासदारांना संपूर्णपणे पाठिंबा आहे. आमचे माजी सरपंच देवेंद्र बनकर, माजी सरपंच आत्माराम संते, माजी सरपंच जंगलभाऊ कोल्हे, आमचे मार्गदर्शक आशिषभाऊ फुलसुंदर असतील, संजयभाऊ वारुळे असतील, सर्वांच्याच वतीने, समस्त वारुळवाडीकरांच्या वतीने डॉक्टर अमोल कोल्हे यांना या निवडणुकीसाठी जाहीर असा पाठिंबा आमच्या वारुळवाडीकरांच्या वतीने आम्ही देत आहोत. धन्यवाद.
होऊ घातलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी नारायणगाव वारुळवाडी दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्सुकतेने उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. या ठिकाणी इतके हुशार खासदार अशा आपल्या गावातून देशासाठी जातात आणि आपले काय प्रश्न आहेत ते मांडतात, ते आपण माध्यमाच्या द्वारे नेहमी पाहत असतो. जो काही प्रश्न सभागृहात मांडायचा आहे त्याचं उत्तर आपल्याला माहीत असल्याशिवाय प्रश्न मांडता येत नाही. आणि या प्रश्नामध्ये आपल्याला निश्चितच माहीत असेल का बैलगाडा शर्यत कशी चालू होईल, त्या बैलगाडा शर्यतीला खासदार साहेबांनी अतिशय चांगल्या रीतीने त्या ठिकाणी प्रश्न मांडला आणि बैलगाडा शर्यत चालू केली. आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये चालू झाली, लोकांना आनंद झाला. अशा खासदारांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी आमच्या समाजाच्या वतीनं खासदार साहेबांना पाठिंबा जाहीर करतो. या ठिकाणी थांबतो.
येतोय आवाज, येतोय व्यवस्थित? हॅलो, येतोय ना? आज या ठिकाणी
गरम खडा जंगी, खडा जंगी वाचतो.
समस्त ग्रामस्थ मंडळी नारायणगाव आणि वारुळवाडी या दोन्ही गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या विभागाचे खासदार, आपले भूमिपुत्र सन्माननीय संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल प्रथमतः मी समस्त ग्रामस्थ मंडळी नारायणगाव आणि वारुळवाडीच्या वतीने या ठिकाणी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो, धन्यवाद देतो, आभार मानतो.
बस बाळा, बस खाली बस. अरे बस ना खाली कुठं तरी एकदा.
गाव मीटिंग घेत असताना गाव मीटिंग आपल्याला काही नवीन नाहीये. पाठीमागच्या इलेक्शनच्या वेळी सुद्धा, पंचवार्षिक योजनेच्या वेळी सुद्धा आपण त्या ठिकाणी गाव मीटिंग घेतली होती आणि सगळ्यांनी त्या पद्धतीने भरभरून पाठिंबा दिला होता. याही पद्धतीने आपण सर्वांनी आपल्या गावचा भरभरून पाठिंबा द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
मी शशिकांत पारधी, अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीमध्ये तसेच आद्य क्रांतिकारी राया डॉक्टर राघोजी भांगरे, धरती आबा बिरसा मुंडा यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी आपण जी लोकसभेची होऊ घातलेली निवडणूक यामध्ये आपल्या नारायणगावचे सुपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी वारुळवाडी आणि नारायणगाव ही दोन्ही गावातली ज्येष्ठ करती धरती सर्व मंडळी एकत्र आली, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि खूप आनंद झाला, खूप आनंद आहे की आपण सर्वांनी आपल्या गावच्या सुपुत्रासाठी एकत्र आलेले आहेत. आणि इथून पुढे मी एक विनंती करीन की आपण सर्वांनी राजकारण करता करता समाजकारण करावं. आणि मी माझ्या वैयक्तिक आदिवासी बांधवांच्या वतीनं डॉक्टर अमोल शेठ कोल्हे साहेब यांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो. ज्या ज्या तालुक्यात ज्या राजांच्या काळात 18 प्रकार जाती गुन्ह्या गोविंदानं नांदत होत्या, त्याच पद्धतीनं आज या नारायणगावात सर्व 18 प्रकार जाती गुन्ह्या गोविंदानं एकत्र येऊन त्यांना भरघोस अशा मतानं निवडून देऊया, एवढा संकल्प करून मी या ठिकाणी थांबतो की अमोल भाऊंना आमचा सर्वांचाच जाहीर पाठिंबा राहील. धन्यवाद.
माध्यमातून त्यांना मतदान कशा पद्धतीने करायला पाहिजे ही भूमिका आपण मांडली. मंडळी, सगळ्यांच्या समोर मला एक सांगावीशी वाटते, भाऊ भाई, आपण सर्व मंडळी, ज्येष्ठ मंडळी पण या ठिकाणी उपस्थित आहेत, युवक मंडळी या नारायणगावमध्ये आपल्याबरोबर बरीचशी आहे. या संदर्भामध्ये इलेक्शन झाल्यानंतर माझा एक प्रस्ताव मी मांडतो. इलेक्शन झाल्यानंतर तात्या या युवकांना चांगल्या पद्धतीचा उद्योग किंवा व्यवसाय किंवा नोकरी या संदर्भामध्ये खासदारांनी काहीतरी करावं, इलेक्शन झाल्यानंतरचा विषय, की जेणेकरून हा जो युवक आहे त्या युवकाला नोकरी, धंदा पाणी काय असेल त्या पद्धतीने एक प्रोजेक्ट मांडून तो प्रोजेक्ट त्या ठिकाणी तालुक्यामध्ये उभा करावा, की जेणेकरून जशी बारामती आहे त्या बारामतीचा पॅरलल तालुका आपण शिव छत्रपतींचा जो तालुका आहे तो अमोलदादा कोल्हे यांच्या माध्यमातून तर जातोच आहे, जगाच्या पाठीवर त्याचं नाव अमोलदादांच्या माध्यमातून त्याच्या कर्तृत्वातून जात आहे, पण त्यांनी या गावासाठी एक प्रोजेक्ट त्या ठिकाणी उभा करावा आणि त्याच्यामध्ये युवकांना संधी मिळावी की जेणेकरून त्यांचा प्रपंच आणि भविष्यकाळ उज्ज्वल होईल. यानंतर आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच सन्माननीय भाऊभाऊ फाटे यांना मी विनंती करतो की आपण आलेल्या सर्वांचं आभार प्रदर्शन या ठिकाणी करायचं.